नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. स्त्रीच्या मनात नेमकं काय चाललंय हे जाणून घेणाऱ्या बऱ्याचशा कविता आपण आजपर्यंत ऐकल्या असतील किंवा वाचल्या असतील, पण अशी एखादी कविता जेव्हा पुरुष लिहितो तेव्हा आपल्याला त्याचं जास्त कौतुक वाटतं. आपल्या चॅनलवर एकटी नावाची एक कविता आहे, ती आहे सुरेश भटांची. एखाद्या पुरुषाला बाईच्या मनातलं इतकं कसं बरं काय कळालं, म्हणून ही कविता मला जास्त आवडते. आजची सुद्धा कविता आपली अशीच आहे. कवितेचं नाव आहे thodisukhithodikashti. कविता आहे vindakarandikaraंची. एखादी माहेरवाशीण जेव्हा माहेराला परतते तेव्हा तिच्या मनात नेमकं काय बरं चाललं असेल ह्याचा आढावा घेणारी ही कविता. मग ती त्या रेल्वे स्टेशनपासून किंवा बस स्टँडपासून तिच्या घरात जाईपर्यंत ती त्या जुन्या आठवणी जगत जाते आणि ती तिच्या माहेरच्यांना कोणत्या स्थितीत भेटते हे उलगडून सांगणारी ही कविता. ऐकूयात thodisukhithodikashti. फार दिवसांनी आली माघारीण माहेराला, स्टेशनात भेटलानी ओळखीचा टांगेवाला. फार दिवसांनी आली माघारीण माहेराला, स्टेशनात भेटलानी ओळखीचा टांगेवाला. ओळखीचा वाटला तो कोण कुठचा ही भ्रांत, ओळखीचा वाटला तो कोण कुठचा ही भ्रांत, हसला तो ओळखीने आणि चढली ती आत, हसला तो ओळखीने आणि चढली ती आत. नाही वळवली त्याने पुन्हा दृष्टी तिच्याकडे, नाही वळवली त्याने पुन्हा दृष्टी तिच्याकडे, भर धाव सुटे घोडा आणि चाबूक कडाडे. ओळखीचे आले वाडे, आली आली गेली शाळा, अगं बाई तोच हा का? तिला चंदू आठवला. आठवले सारे सारे, आठवले त्याचे डोळे, आणि तिच्या काळजात काही थरारून गेले. आठवले सारे सारे, आठवले त्याचे डोळे, आणि तिच्या काळजात काही थरारून गेले. फार दिवसांनी आली माघारीण माहेराला, गल्लीतल्या घरांपुढे त्याने टांगा थांबविला. फार दिवसांनी आली माघारीण माहेराला, गल्लीतल्या घरांपुढे त्याने टांगा थांबविला. नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी, नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी. माहेराला भेटली ती thodisukhithodikashti. माहेराला भेटली ती thodisukhithodikashti. ही कविता जेव्हा मी ऐकली, पहिल्यांदा वाचली, तेव्हाच मला ह्या कवितेत खूप आपुलकी आहे, आपलेपणा आहे, असा छान मायेचा ओलावा आहे असं आपण म्हणतो ना, तसं मला वाटलं.
एस्पेशली ज्या मुलींची लग्न झालेली असतील आणि ते त्यांच्या माहेरी अशा पद्धतीने येत असतील त्यांना ही कविता जास्त जवळची वाटू शकेल. स्त्रियांच्या भावविश्वावर केलेल्या अशा बऱ्याचशा कविता आपल्या चॅनलवर आहेत. मग एकटी असेल, तुझी तू रहा असेल, वामांगी असेल, अशा बऱ्याचशा कविता आहेत. त्या कवितांचे व्हिडिओसुद्धा नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की एखाद्या कवितेवर मी व्हिडिओ बनवावा किंवा तुमच्याकडे एखादी आयडिया असेल व्हिडिओसाठीची, तर ती प्लीज माझ्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि आता आपले ऑलमोस्ट 600 सबस्क्रायबर्स झालेले आहेत, तर लवकरात लवकर आपण 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण करून टाकूयात. सो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.